तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी आज सांगणार आहे की एक दुसरी पद्धत पाणी बघण्याची आणि सेंटर पॉईंट काढण्याची. तर बरेच जण म्हणले की सेंटर पॉईंट कसा काढायचा कसा काढायचा, तर त्याच्यावर उपाय बी सांगतो कसा काढायचा. म्हणजे तुमच्यासोबत पॉईंट जर बघायला गेलं तर कुठं पण माणसं तर असतीतच, तर ते पण तुम्हाला सांगतो, म्हणजे तुम्हाला दुसरं काही करायची गरज नाही. नाहीतर मग तुम्हाला फक्की वापरावं लागते. तर मित्रांनो, फक्कीपेक्षा तुम्हाला ते जी मी सांगणार आहे आणि कसं सेंटर पॉईंट काढायचा ते पण दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर आपल्या चॅनलवर असेच रोज नवीन नवीन व्हिडिओ येत येतं. तर मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल हे माझ्या हातामध्ये काय तुम्हाला दिसतंय, इकडे बघू शकता हे. तर हे तुम्हाला दिसतंय का? तर मित्रांनो, हे बघू शकता काय, तर ही आपल्या जी ठिबकची लाईन असते, तर असे ठिबक असते. तर हे ठिबक जोडण्यासाठी जी आपण आपल्या PVC पाईपाला जी बोळं पाडतो, तर ती जे कटर असते पाईपाला बोळं पाडण्यासाठी मित्रांनो, तर हे बोळ ह्या पाईपाच्या आकाराचं ठिबकच्या असते. तर बघू शकता, हे तुम्हाला दाखवतोय. तर हे अशा पद्धतीने एल साईजचं टी साईजचं मित्रांनो ही. तर ह्याच्या आधारे मी आज पाणी तुम्हाला शोधून दाखवणार, सेंटर पॉईंट पण काढून दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही मित्रांनो शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. खाली कमेंट करा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला अजून कसा व्हिडिओ पाहिजे ते पण कमेंट करा, जेणेकरून मी तुम्हाला उद्याच्याला दुसरा व्हिडिओ त्या तुमच्या कमेंटच्या आधारे सांगेल. तर मित्रांनो, असं घ्यायचं हे कोणापाशी पण असतंय, 5-50 रुपयाला दुकानात पण मिळतंय मित्रांनो. आणि ह्याच्यामधून काय करायचं, आपली तुरटीची काठी आहे का नाही, तर हे काटकी, तर ही काटकी घ्यायची मित्रांनो, बघू शकता इकडं. तर ह्या बोळामध्ये, ह्याला बोळ असते मधात एक, तर ह्या बोळामध्ये अशी काटकी घालायची मित्रांनो आणि फक्त असं धरायचं जेणेकरून ही फिरेल. आणि हे हातात जर असं धरलं तर मित्रांनो हे फिरत नाही, कारण जॅम होत आहे ती आणि आपला रॉड जे असतो ती फिरतोय. तर ह्याला अशी काटकीमध्ये घालायची, जास्त फिरत नाही मित्रांनो ही, तर दमानं चालायचं फक्त. तर तुम्हाला मी दाखवतो आता इथं चालून, तर इथं कुठं सेंटर पॉईंट निघतोय का बघूया. तर व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. तर बघा आता मी तुम्हाला इथं फिरून दाखवतो, तर जवळूनच फिरून दाखवतो म्हणजे तुम्हाला कळन की कसं सेंटर पॉईंट निघतोय ती. तर मी आधी इथं हुडकून ठेवलेलं आहे, हे करून जुळवाजुळव करून, तर तुम्हाला फक्त दाखवतो आता कसं कसं जुळतंय ती. तर बघा आता व्हिडिओ शेवटपर्यंत. तर मित्रांनो, आपल्यासोबत पॉईंट बघता वेळेस माणसं असतात का नाही, तर ते आपल्याला जिथं पॉईंट गवस होते त्या ठिकाणी माणसं उभा करायची. प्रत्येक पॉईंटवर एक माणूस उभा करायचा आणि जसे जसे पॉईंट जवळ येतील आपल्या सेंटर पॉईंटच्या तसे तसे माणसं जवळजवळ आपण चेक करून चेक करून जवळजवळ आणायची आणि शेवटी एका जागेवर माणसं जवळजवळ आले की आपण सेंटर पॉईंट काढायचा मित्रांनो. तर मित्रांनो, मी आता इथं उभा आहे बघा आणि ह्या ठिकाणी आपण सेंटर पॉईंट पहिलेच काढून ठेवलेला आहे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. फक्त मी इथं जुळवाजुळव करून तुम्हाला दाखविणार आहे. आणि पॉईंट कुठं शिकतोय तर ते पण दाखवणार आहे. तर बघा तुम्ही आता. तर असं इथून इतक्यामध्ये फिरून दाखवतो मित्रांनो. तर इकडून एक, इकडून एक, इकडून एक आणि इकडून एक असं आलेलं आहे. जुळवाजुळव करून तुम्हाला दाखवतो कसं सेंटर पॉईंट काढायचा आहे ती. तर मित्रांनो तुम्ही बघा आता. तर इकडल्या साईडने येतो मी पहिलं. तर बघू शकता आता इकडं पाणी नाही, आता इथून येतो, बघू शकता. तर ही रॉड फिरणार आहे, तुम्हाला दाखवतो आता. बघू शकता इथं एक झरा आहे मित्रांनो, इथून इकडे गेलेला आहे असा. तर आता इथं फिरतो अजून, म्हणजेच तुम्हाला दिसन पण. ही दोन मित्रांनो बघू शकता, इथून इकडे जायलेला झरा दाखवले. तर आता अजून याला पुढे बघू. तर इथे एक आहे मित्रांनो. तर इथून ही जरा इकडे गेलेला दाखवायले आणि इकडे एक आहे मित्रांनो. तर इथून इकडे गेलेला दाखवायले आणि हे आडवा इथून इकडं, म्हणजेच मित्रांनो तिकडून आलेला जरा इकडे गेलेला आणि इकडला जरा इकडे गेलेला. तर इकडून पण फिरलं तर अशी झरी इकडून इकडे गेलेली, अशी म्हणजे पास झालेली झरी दाखवते मित्रांनो. तर आता तुम्हाला मी दाखवतो जुळवाजुळव करून थोडीफार. बघू शकता आता इथं एक इथून इकडे फिरलं बघा, दोन इथून इकडे फिरलं. तर तुम्हाला मोबाईल जवळ पण घेऊन दाखवतो. असं धरलंय, ह्याच्यामधून तुम्ही बघू शकताय मधात काडी घातलेली आपण, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. आणि असं धरायचं जेणेकरून हे असं फिरन. तर चला आता तुम्हाला मी इकडून लांबून येऊन दाखवतो, जेणेकरून तुम्हाला पण समजन ही फिरतंय का नाही ती. तर कोणाला कोणाला वाटतंय की उगा हातानं फिरवतंय की, बघू शकता इकडे मित्रांनो. आता मी जातोय इकडं, आपलं ते सेंटर बघा त्या आंब्यापाशी ह्या इथल्या. तर बघू शकता इकडं आता तुम्हाला मी दाखवतोय, असं चलतो इकडं. इकडला जरा तुम्हाला पहिले दाखवतो. तर बघू हातामध्ये जे आपण पायपाला बोळ पाडतो तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे धरले, ह्याच्यामधून काटकी घातलेली. आणि आता आपण चालतोय आपला सेंटर त्या आंब्याच्या झाडाखाली, तिथं बारका आंबा दिसतोय हे, तर इथं काढलेला आहे मित्रांनो. तर चला तुम्हाला मी दाखवतो आता. मधीच फोन आला होता त्याच्यामुळं. बघू शकता ह्याच्याकडे लक्ष ठेवा, कुंकड फिरतं हे. तर इकडल्या साईडकून इकडल्या साईडला पॉईंट गेलेला आहे मित्रांनो एक, बघू शकता हे फिरलंय. तर आता इकडून राहिलेली आपली इकडं फिरवून घेऊया, कुठं कुठं फिरतंय बघा. तुम्ही लक्ष राहू द्या त्याच्याकडं, माझ्याकडं काही लक्ष ठेवू नका. तर बघू शकता आता इथं फिरायला पाहिजे. तर बघू शकता इथं फिरलंय मित्रांनो. इथं एक पॉईंट आहे, दोन पॉईंट झाले मित्रांनो. तर मोबाईल धरल्यामुळं मला एवढं धरता येत नाही. तर पुढे चालतोय आता, बघू शकताय.
तर नीट धरल्यामुळं पण फिराना मित्रांनो, इथं एक फिरायला लागले. नंतर अजून सरळ झालं बघा, पॉईंट असेल तिथं फिरणार. बघू शकता इथं एक आहे. आता सरळ व्हावं लागेल आहे ना, तेव्हा आपण पॉईंटच्या बाजूला गेलो, पॉईंटच्या बाजूला आलो, सरळ झालं. आता पॉईंट आला तर फिरणार अजून. तर बघू शकता इथं पॉईंट आला, इथं फिरलं. तर ह्या पद्धतीनं तुम्ही बघू शकता आता डबल माघारी जायलो. तर इकडल्या साईडला फिरायला पाहिजे आता. बघू शकता इथं आंबा आहे आणि ह्या आंब्याकडं झालं. बघू शकता इथं आंबा आहे आपला. आणि आता बघू शकता इकडं सरळ केलं आहे. आता आंब्याकडे झालं पाहिजे. इकडं आंबा आहे, बघू शकता आंब्याकडे झालं. बघू शकता आंब्याकडे झालं. हे तुम्हाला दिसते का बघा. तर आता तुम्हाला दाखवतो, इकडं आंबा आहे बघा. आता सरळ झालंय बघा. आता ह्या आंब्याकडे फिरलं पाहिजे. बघू शकता ह्या आंब्याकडे फिरलं म्हणजे मित्रांनो तिथं आंबा आहे आपला आणि त्या आंब्याकडे झालंय, तुम्हाला पण दिसतंय. आणि बघू शकताय अजून पण बघा फिरले. म्हणजेच मित्रांनो आपला सेंटर पॉईंट तुम्हाला मी दाखवतो आता जवळ जाऊन किती पॉईंट यायलेत. एक सरळ करूया आधी, दुसरा, दोन झाले मित्रांनो. आणि इकडं पाठीमागे एक आहे, तर तुम्हाला इकडला पण दाखवतो आता. बघू शकता आता इकडं तीन मित्रांनो, 3 पॉईंट आहेत. तर बघा आता फिरून दाखवतो डबल. एक सरळ करूया पहिले, दोन सरळ करूया ह्याला पहिले, कारण आपल्याला पॉईंट समजायला पण पाहिजे. आणि हे इथं 3, बघू शकता मित्रांनो 3 पॉईंट. तर मित्रांनो तुम्हाला सेंटरला दाखवतो, इथं फिरून कसं फिरतंय ती बघा आता. बघू शकता आपला पाय उचलला पाहिजे मित्रांनो, त्याच्यामुळं आपली आर्थिंग जर आली तर हे फिरतंय. आता मी काय हातानं फिरवी नाही मित्रांनो, बघू शकता हे मनानं फिरायला लागलेले, म्हणजे मी पाऊल हलविला तसं हे फिरतंय मित्रांनो. बघू शकताय आपण सेंटरला उभा आहे आता इथं. तर आपण इथं सेंटर काढलेलं आहे. बघू शकता हे आंब्याचं झाड आहे आपल्या पाठीमागं आणि हे फिरतंय मित्रांनो. बघू शकता हे फिरायला लागले, बघू शकता हे. म्हणजे मित्रांनो ह्या जागेवर आपलं सेंटर पॉईंट आलेलं आहे. बघू शकता कसं फिरायला लागले, इथं सेंटर पॉईंट आहे मित्रांनो आपलं. तर मित्रांनो ह्या पद्धतीनं हातमावा ताटून गेला मित्रांनो धरून धरून. तर ह्या पद्धतीनं तुम्ही पण अशी बघू शकता ही काडीमध्ये घातलेली आहे आणि ह्या पद्धतीनं तुम्ही पण पाणी बघू शकताय मित्रांनो. तर पाणी बघणं त्याला थोडाफार अभ्यास करायचा आणि पाणी बघायचं. तर ह्या पद्धतीनं तुम्ही अशी काटकीमध्ये घालून मित्रांनो बघू शकताय कसं फिरायला लागले हे. तर मी काय हातानं फिरीत नाही मित्रांनो, हातानं जर फिरवायचं म्हणलं तर हे असं आपला इतका हात हलावा लागतोय तेव्हा आपण हातानं फिरवलं म्हणायचं, परंतु माझा हात हलत नाही मित्रांनो. तुम्ही आता अजून लक्ष द्या, माझा काही मी हात हलवीत नाही, तर ही मनानंच हलते मित्रांनो. तर बघू शकता पायाची आर्थिंग आली की ही बरोबर फिरतंय मित्रांनो. तर इथे ह्या ठिकाणी आपला सेंटर पॉईंट आहे मित्रांनो. तर आपल्याकडं रॉड जर असते तर आपण तुम्हाला इथं पाणी किती ते पण सांगितलं असतं. सध्या रॉडचं आपण आणलेले नाही सोबत, तर पुन्हा तुम्हाला पण दाखवीन किती लागते पाणी. तर बघू शकता मित्रांनो, हे अशा पद्धतीनं आपण जुगाड केलेले आहे आजचं. तर ह्या पद्धतीनं तुम्ही पण पाणी बघू शकता मित्रांनो. बघू शकता हे कोणत्या पद्धतीमध्ये, तर जे पायपाला बोळं पाडतोय आपण तर ते हे बघू शकताय अशा पद्धतीने टी साईडचं आणि अशा पद्धतीनं फिरतंय मित्रांनो. बघू शकता हे बघा, हे फिरतंय मित्रांनो, जिकडून झरा असेल तिकडल्या साईडला बी तोंड झाल्यावर फिरतंय. तर <clears throat> ह्या पद्धतीने तुम्ही पण पाणी बघू शकता मित्रांनो. हे जुगाडाचं तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की कळवा. आणि जिथं आपला बोर चालू आहे सध्या त्या ठिकाणा पण जाऊन तुम्ही असं करू शकता मित्रांनो. तुम्हाला समजून जाईल की आपल्याला हातल्या हातामध्ये असं हे फिरतंय का नाही ते मित्रांनो. तर बघू शकता हे जागेवरच आहे, त्याच्यामुळे हे फिरायला लागले. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. तर पुढला व्हिडिओ कशाबद्दल पाहिजे ते पण कमेंट करून कळवा मित्रांनो. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.